फटाक्यांच्या आतषबाजीत गुरुवारी दीपावली पर्वाची सांगता झाली. त्यानंतर लगेचच राजकीय फटाके आणि फटकेबाजी सुरू झाली आहे. लवकरच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केवळ लहान फटाकेच नव्हे तर मोठे सुतळी बॉम्ब फुटतील असं खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर आमदार राजेश क्षीरसागर यांनी आमदार सतेज पाटील यांना टीकेचं लक्ष्य केलं. ते जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी विरोधी आमदारांना किती विकास निधी उपलब्ध करून दिला याचा आत्मपरीक्षण करावं असा टोला क्षीरसागर यांनी लगावला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होत आहेत. त्यामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होणार आहे. गुरुवारी दीपावली पर्वाची सांगता झाली. गेले आठ दिवस दीपावली सणानिमित्त अनेक फटाके फुटले. आता मात्र राजकीय फटाके आणि फटाकेबाजी सुरू होणार आहे. खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना मिश्किल प्रतिक्रिया दिली. आगामी निवडणुकीच्या तोंडावर Kolhapur जिल्ह्यात केवळ लहान फटाकेच नव्हे तर मोठे सुतळी बॉम्बसुद्धा फुटतील असं ते म्हणाले.
आता दिवाळीच्या फटाक्या झालेल्या आहेत. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, भाऊबीज आहे. उद्यापासून राजकीय फटाके वाजायला सुरू होणार आहेत, कारण निवडणुका आता आलेल्याच आहेत. नगरपालिका आहेत, पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, महापालिका आहेत, सुरू झालेलंच आहे. आता काय बरेच वर्ष, दहा वर्षांना जवळजवळ या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे नुसत्या फटाके नाहीत, मोठे बॉम्बसुद्धा फुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार असल्याचा पुनरुच्चार खासदार mahadik यांनी केला. दरम्यान महायुती सरकारनं आमदारांसाठी पाच कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिलाय. निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेतल्याची टीका आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. त्याला आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रत्युत्तर दिलंय. आमदार सतेज पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी विरोधी पक्षाच्या आमदारांना किती विकास निधी दिला याचं आत्मपरीक्षण करावं असा टोला लगावला.
पहिल्यांदा मी निवडणूक लढलो त्यावेळी काँग्रेसचे पालकमंत्री Kolhapur जिल्ह्यावर होते. इतर लोकांना ते कोट्यवधी रुपयाचा निधी द्यायचे आणि मला लाखामध्ये सुद्धा त्यांनी कधी निधी दिला नाही. आणि त्यामुळं त्यांनी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचे आरोप करू नयेत. ज्या वेळेला गरज असती त्या ठिक त्या विकास कामाला सरकार निधी देत असतं.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाविकास आघाडीला पराभव दिसत आहे, त्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या राजकीय ऐक्याचं भांडवल केलं जात आहे असा टोलाही क्षीरसागर यांनी लगावला.